गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामध्ये एकूण 576 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याच्या आकृतीबंधाला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे, मंजूर झालेली आहे. तर यामध्ये कोणकोणत्या पदांचा गट क आणि गट ड चा समावेश असणार आहे, गट ब चे काही पद आहेत, त्या संपूर्ण बाबीविषयी पात्रता काय असणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मेगा ऑफर चालू आहे दसऱ्यानिमित्त, 5 ऑक्टोबर लास्ट डेट आहे, म्हणजे उद्याचा दिवस फक्त शिल्लक आहे. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, ANM JNM असेल, स्वच्छता निरीक्षक, MPW, पशुसंवर्धन, औषध निर्माता अधिकारी, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल, नगर परिषद, FDA या सगळ्या बॅचेस तांत्रिक विषयासहित असणार आहेत. तर ही मेगा ऑफरचा लाभ घेण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे ते आपण बघणार आहोत की कोणकोणत्या पदांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपले जे पद आहेत गटकचे बघणार आहोत आपण. गटकमध्ये सहाय्यक लेखा अधिकारी आहे, कक्ष अधिकारी, उच्च श्रेणी लघुलेखक, त्यानंतर कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी यांचे पण पद आहेत. विभागीय वरिष्ठ लिपिक, प्रथम लिपिक, कनिष्ठ लिपिक यांच्या 235 जागा आहेत. त्यानंतर वरिष्ठ लिपिकच्या 430 जागा आहेत. कनिष्ठ लिपिक टंकलेखक हे वेगळं पद भरलं जाणार आहे. भांडारपाल, सहाय्यक भांडारपाल हे 2 पद आहेत, म्हणजे याचे 22 आणि 13 असे पद आहेत. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचे 128 पद आहेत, म्हणजे 2663 पद मंजूर पदे आहेत. सातव्या वेतन आयोगानुसार यामध्ये त्यांचं वेतन श्रेणी दिलेला आहे, कोणाचं S20 S14 S15 नुसार आपल्याला लेखा अधिकारी, त्यानंतर पुढचे जे पद आहेत अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, त्यानंतर सहाय्यक लेखा अधिकारी असेल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यांचे पद आहेत. त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, टंकलेखकच्या 93 जागा आहेत. सहाय्यक भांडारपाल यांच्या सुद्धा 26 जागा या ठिकाणी अंतर्भाव करण्यात आलेला आहे. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे जे तांत्रिक आणि अतांत्रिक दोन्ही पदांचा गट क आणि गट ड सगळे पद आहेत, म्हणजे गट अ पासून ते गट ड पर्यंत आहे. परंतु आपण जे तयारी करून घेतोय किंवा तुम्ही जे तयारी करताय गट क आणि गट ड करिता, तर बघ हे काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामधील तांत्रिक व अतांत्रिक पदांचे पदे मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त असून दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होत आहे. या रिक्त पदामुळे कामावर सुद्धा, शासकीय कामकाजावरती सुद्धा परिणाम होत आहे. सुधारित आकृतीबंधामध्ये पूर्वीच्या 50-50 या फॉर्म्युल्यानुसार पदामध्ये 50% पेक्षा जास्त कपात करण्यात आली आहे. त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. अधिसंख्य पदांच्या अनुषंगाने अनुसूचित जमाती या प्रवर्गातील भरती असेल, नवसंजीवनी जिल्ह्यातील जे नवीन जिल्हे आहेत त्या ठिकाणचे रिक्त पदे भरती करण्याची आवश्यकता व जो विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या 150 दिवसांच्या प्रशासकीय उद्दिष्टामधील सरळ सेवा पदभरती, बघा या ठिकाणी दिले सरळ सेवा पदभरतीचे उद्दिष्ट विचारात या बाबी विचारात घेतल्या तर रिक्त पदे 100% भरणे आवश्यक आहे. सदर पदे ही प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावरती काम करणारे अभियंता व कर्मचाऱ्यांची अधिका असल्याने जल जीवन मिशन व इतर पाणी पुरवठा योजनांच्या पुनर्वत्वाच्या दृष्टीने भरणे निवान गरजेचं आहे, असं त्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंजूर पदे दर्शविणारे परिशिष्ट क्रमांक 2025 सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी प्रत्येक पदांची या ठिकाणी दिलेली आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण डिपार्टमेंट असते, विभाग असते, ज्या अंतर्गत पाणी पुरवठा हे विभाग काम करत असतो. तर हे चांगलं डिपार्टमेंट आहे. आपण काही ठिकाणी बघितलं असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्यानंतर याचं शासकीय कार्यालय असतं आणि जे सॅलरी जर बघितली आपण पेमेंट S13 S14 नुसार म्हणजे चांगला तुम्हाला पेमेंट मिळणार आहे या ठिकाणी. तर याच्या ज्या जागा आहेत सगळ्या कटकून एवढे मंजूर जे एकूण रिक्त पद आहेत त्यापैकी 576 किती पदाकरिता 576 पदाकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्या दृष्टीने आपल्याला या आकृतीबंधाला जी मंजुरी मिळालेली आहे त्यानुसार आपण या बॅचेस ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत, वेगवेगळ्या पदाकरिता तुम्ही तयारी करत आहात किंवा तयारी करणार आहात त्यांच्याकरिता आपण मेगा ऑफर दसऱ्यानिमित्त ठेवलेली आहे. 50% पेक्षा जास्त ऑफ ठेवण्यात आलेला आहे. याची ऑफर फक्त उद्याचे दिवस असणार आहे. उद्या सुट्टी असल्या कारणाने तुम्ही आजच्या आजच या ठिकाणी ऍडमिशन घेणं गरजेचं आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपण सर्वांची बेसिकपासून तयारी, सर्व पदांची बेसिकपासून तयारी करून घेणार आहोत आणि अगदी तांत्रिक विषयासहित सगळे विषय तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत शिकवले जाणार आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.